गडकोट उभा जसा सिंह गर्जना करी, युनेस्कोही म्हणे हा वारसा जपावा खरी. शिवरायांच्या किल्ल्यांच्या दगडामध्ये आजही इतिहास बोलतो. हे फक्त वास्तुशिल्प नव्हे तर शिवरायांच्या स्वराज्याचे साक्षीदार आहेत. शिवरायांच्या तब्बल 12 किल्ल्यांचा Maratha Military Landscape of India या नावाने युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समावेश झाला. युनेस्को साइट्स आणि शिवरायांचे महाराष्ट्रातील 11 आणि तामिळनाडूतील 1 अशा किल्ल्यांचा जागतिक वारसा यादीमध्ये समावेश कसा झाला ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. नैसर्गिक आणि सांस्कृतिक ऐतिहासिक स्थळं जपण्यासाठी आणि जगभर त्यांचा प्रसार करण्यासाठी 1972 ला जागतिक वारसा म्हणजेच युनेस्को वर्ल्ड हेरिटेजची स्थापना झाली. 1977 ला भारताने ते मान्य केलं आणि आपलेही ऐतिहासिक स्थळ त्यामध्ये नमूद करण्याची इच्छा दर्शवली. मग 1977 ते आजपर्यंत असे किती आणि कोणते ऐतिहासिक स्थळ आहेत जे जागतिक वारसामध्ये समाविष्ट झालेत? तर जवळपास 43 आणि शिवरायांचे गडकिल्ले धरून 44 स्थळं जागतिक वारसा यादीमध्ये नमूद झालेत. त्यापैकी 36 सांस्कृतिक, 7 नैसर्गिक आणि 1 जो नैसर्गिक आणि सांस्कृतिक या दोघांचा परमसंगम म्हणजे सिक्कीम मधील कांचनगंगा नॅशनल पार्क. आतापर्यंत किती असे स्थळ आहेत जे जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट झाले त्यांची लिस्ट खाली दिलेली आहे, तुम्ही स्क्रीन थांबवून ती बघू शकता. मग 168 देशांमधील 1223 जागतिक वारसा यादीत नमूद झालेली स्थळं आहेत, त्यामध्ये काही गावंही येतात, परंतु या सर्वांमध्ये भारत भव्य दिव्य असा जागतिक वारसा घेऊन 6व्या क्रमांकावरती ठाम उभा आहे. चला आता वळूयात भारताच्या 44व्या जागतिक वारसाकडे म्हणजे शिवरायांच्या गड किल्ल्यांकडे. रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी तसेच तामिळनाडूतील जिंजी किल्ला. हे किल्ले साक्षीदार आहे शिवरायांच्या पराक्रमाचे. शिवरायांच्या कार्यकर्तृत्वाला खऱ्या अर्थानं जागतिक स्तरावरती स्थान मिळाले. 2016 पासून सुरू असलेल्या या प्रयत्नांना अखेर शुक्रवारी पॅरिसच्या अधिवेशनात यश मिळालं. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी सादर केलेल्या तांत्रिक माहितीनुसार जवळपास युनेस्कोच्या सभासद देशांपैकी 20 देशांनी भारताच्या बाजूने मतदान केलं आणि आपले गड किल्ले युनेस्कोच्या यादीत झळकले. मग काय वैशिष्ट्य आहे या किल्ल्यांचं? तर पश्चिम घाट, घनदाट जंगल, किनारपट्टी आणि अशा विविध भौगोलिक रचनेने केलेली यांची बांधणी, डोंगर भागावरील स्थान, दरवाजांचे अदृश्य डिझाईन जे संरक्षणासाठी वापरले जाते, एवढंच नाही तर दूरदृष्टीने आखलेली युद्धनीती, या सर्व गोष्टींमुळे युनेस्कोची शिष्टमंडळी या किल्ल्यांना विशेष महत्त्व देत होती. एवढंच नाही तर या किल्ल्यांचा समावेश होणार आहे ते जागतिक पर्यटन नकाशावरती आणि आपल्या देशाकडे पर्यटक बघणार आहेत एका वेगळ्या दृष्टीने.
त्यासाठी एक वेगळंच लौकिक आहे, कारण सरकार विशेष महत्वही देतील. चला, निदान या निमित्ताने तरी सरकारचं लक्ष या गडकिल्ल्यांकडे वेधलं गेलं. बऱ्याच वेळा शिवरायांच्या लढ्यांतून, शिवरायांच्या पराक्रमातून दिसून आलं की शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते. तीच युक्ती वापरून बांधलेले हे किल्ले, असलेल्या या किल्ल्यांचं पावित्र्य, त्यामुळेच कदाचित त्या किल्ल्यांना जागतिक वारसा यादीमध्ये स्थान मिळालं. सरकारला एवढंच म्हणणं आहे की या किल्ल्यांची पवित्रता अशीच राखली गेली पाहिजे. पर्यटन नक्कीच या, पर्यटकांनी भेटही नक्कीच द्या, परंतु या किल्ल्यांची शोभा अशीच शोभिवंत असली पाहिजे. धन्यवाद.